धुळे येथे शाळा बंदचा एल्गार, शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला विराट मोर्चा. टीईटी परीक्षेच्या जाचक अटी रद्द करण्याच्या मागणीसाठी आज धुळे जिल्ह्यातील शिक्षकांनी आक्रमक भूमिका घेत शाळा बंद आंदोलन पुकारले आणि प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. या आंदोलनाचा भाग म्हणून शहरातील कल्याण भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या भव्य मोर्चामध्ये जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेले तब्बल पाच हजाराहून अधिक शिक्षक सहभागी झाले होते. वर्षानुवर्षे ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांवर लादण्यात आलेली टीईटीची अट अन्यायकारक असून ती तातडीने रद्द करावी, या मागणीसाठी शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेल्या या मोर्चाद्वारे शिक्षकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासनाला दिले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत लढा सुरूच राहील, असा ठाम इशारा यावेळी शिक्षक नेत्यांनी दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी बापू पारधी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक व माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उर्दू शिक्षक संघटना समन्वय समितीमध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती सक्रिय सहभाग आहे. आणि या महाराष्ट्रातून आज पाच डिसेंबर शाळा बंद आंदोलन व भव्य दिव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आज धुळे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा या अकराशे आहेत व माध्यमिक शाळा सहाशे खाजगी प्राथमिक त्याच्यात आहेत, उर्दू शाळा आहेत. आणि असे या धुळे जिल्ह्यातून जवळजवळ पाच हजार शिक्षक या भव्य आंदोलनामध्ये व मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आताच अजून वेळ झाली नाही तरी सुद्धा म्हणजे हजारोच्या संख्येने शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मागणी काय आपली?
आमची मागणी एक सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पूर्वी शिक्षकांनी टीईटी उत्तीर्ण झाली पाहिजे. हे जे सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण केलेली आहे आणि तेवीस नोव्हेंबरला टीईटीच्या परीक्षेला जाताना आमचा एक प्राथमिक शिक्षक संदीप पवार यांना जीव गमवावा लागला आणि त्यामुळे शासनाला आम्ही एकच इशारा देऊ शकतो यावेळेस की जर टीईटी रद्द केले नाही, आज आम्ही लाखोच्या संख्येने या महाराष्ट्रामध्ये शाळा बंद करून मोर्चा काढून जर आम्ही इशारा देत आहोत आणि जर भविष्यात टीईटी रद्द केली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू असं शासनाला आम्ही जाहीर करतो.